श्री संताजी स्नेही समाज मंडळाचे उपाध्यक्ष, स्वाभिमान माजी सैनिक संस्थाचे सहसचिव, इंडियन रेड क्रॉस सोसायटीचे लाईफ मेंबर, लायन्स क्लब इंटरनॅशनलचे कॅबिनेट ऑफिसर आणि BZZBSS security सर्व्हिसचे संचालक चंदू श्रीराम कांबळे यांच्याकडून 1 मे महाराष्ट्र दिनाच्या व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. तसेच महाराष्ट्र प्रेरणा पुरस्कार 2025 निमित्त येणाऱ्या सर्व मान्यवर अतिथींचे हार्दिक स्वागत व कार्यक्रमानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी चंदू कांबळे, चंदू श्रीराम कांबळे, राणा श्रीरामनगर तुमसर, उपाध्यक्ष संताजी स्नेही समाज मंडळ तुमसर, सहसचिव स्वाभिमान माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था तुमसर. मी व माझ्या परिवाराकडनं आपल्या सर्वांना पुरस्कार सोहळा दिन व कामगार दिन व 1 मे महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.